आणि आता बातमी आहे कोकणातल्या राजकारणातून. दहा वर्षामध्ये मी काय केलं असं विचारलं जातं, पण गेल्या दहा वर्षात मी एकही राजकीय हत्या होऊ दिली नाही असं म्हणत विनायक राऊतांनी नारायण राणेंवर निशाणा साधला. तर हत्या झाल्या नसतील तर त्यांचं श्रेय पोलीस खात्याला द्यायला पाहिजे असं प्रत्युत्तर नारायण राणेंनी दिलंय. तर जनता आता लोकसभेत त्यांना धडा शिकवेल असं देखील राणे यांनी म्हटलेलं आहे.
त्यांचे दिवे लागले ते फक्त कुटुंबामध्ये. म्हणून मला ज्या वेळेला प्रश्न विचारतात ना, काय केलं दहा वर्षामध्ये, होय मी सांगतो, दहा वर्षामध्ये मी ह्या कोकणमध्ये एकही राजकीय हत्या होऊ दिलेली नाही.
हत्या करू दिलं नाही ह्याच्याकडे काय पोलीस खातं आहे का? हे उत्तरच मूर्खपणाचं आहे. का पोलीस खातं आहे का हत्या करू दिली नाही, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळलं? त्याला त्याची जबाबदारी, खासदार या पदाची जबाबदारी ती त्याला माहीत नाही आहे. या निवडणुकीत लोक शिकवतील.